फिटनेस प्रमाणपत्र नसलेल्या रिक्षांना दंड लागू झाला आहे. ज्या रिक्षाचालकांनी गेल्या 6 वर्षापासून फिटनेस सर्टिफिकेट काढले नाही त्यांना दररोज 50 रुपयाप्रमाणे दंड आकारण्यात येणार आहे. याविरोधात रिक्षाचालक संघटनेकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढण्यात आला. फिटनेस सर्टिफिकेट न काढलेल्या सोलापुरातील 6000 रिक्षाचालकांना ते जेव्हा हे सर्टिफिकेट काढण्यासाठी अर्ज करतील तेव्हा त्यांना गेल्या 8 वर्षात दररोज 50 रुपये याप्रमाणे 40 कोटी रुपयांचा दंड भरावा लागणार आहे. शासनाच्या या आदेशामुळे सोलापूर रिक्षाचालक संतापले असून त्यांनी बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला आहे. या मोर्चामध्ये शेवटच्या संख्येने पुरुषचालक, रिक्षाचालक सहभागी झाले. दुपारी 12 वाजता माजी आमदार नरसय्या आडम मास्तर व सीटूचे राज्य सचिव सलीम मुल्ला यांनी नेतृत्वात 4 हुतात्मा पुतळे येथे अभिवादन करून मोर्चा सुरुवात झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, सिद्धेश्वर मंदिर, पासपोर्ट ऑफिस मागे, जिल्हा परिषद पूनम गेट येथे मोर्चे जाहीर सभेत रूपांतर झाले. मागण्या मान्य न झाल्यास 16 जुलै रोजी मुख्यमंत्र्याला घेराव घालण्यात येणार आहे. सोलापुरात मुख्यमंत्री नाही भेटले तर रिक्षा घेऊन पंढरपूर येथे घेराव घालू असा निर्धार सभेत करण्यात आला.